जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन 020 24 52 55 38.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Marathi Darshan. आपण आज खोटंच खोटं पण किती मोठं या माझ्या पुस्तकातल्या काही लेखांवर चर्चा करत आहोत. यापूर्वी आपण सत्यनारायणाच्या कथेमागचं जे असत्य आहे किंवा जे सत्य आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. याच पुस्तकात अहल्येची शिळा एक शुद्ध अफवा नावाचा एक लेख आहे. आता आपल्याला एक गोष्ट माहित आहे की प्रभू रामचंद्र हे लहानपणी आपल्या भावासोबत विश्वामित्रासोबत गेले. विश्वामित्र त्यांना घेऊन गेला. दशरथराला त्यांनी मागितलं की आम्हाला यज्ञाचं रक्षण करायचं आहे, त्यासाठी तुझ्या दोन मुलांची गरज आहे. कारण म्हणजे इतकी लहान मुलं, कोवळी मुलं कशी काय रक्षण करणार यज्ञाचा, हा प्रश्न दशरथाला पडला होता. म्हणून तो थोडासा दुःखी झाला होता. पण विश्वामित्र त्यांचा गुरु असल्यामुळे आणि त्याला नाराज करणं परवडत नसल्यामुळे त्यांनी होकार दिला असं वाल्मिकी रामायणात म्हटलंय. ते जात असताना वाटेवर त्यांना एक झोपडी दिसली. निर्जन अशा वस्तीमध्ये ती होती. कोणत्याही प्रकारे आसपास लोक राहत नव्हते, झाडं झुडपं नव्हती. तेव्हा मग रामाने त्यांना प्रश्न विचारला, विश्वामित्रांनी, ही झोपडी कोणाची आहे? मग त्यांनी जी कथा सांगितली, वाल्मिकी रामायणातली कथा, ती आता आपण पाहू. आता ही कथा अशी आहे की लहानपणी अशा तऱ्हेने विश्वामित्र रामाला आणि लक्ष्मणाला घेऊन गेला, तेव्हा त्यांना रस्त्यात अहल्येचं हे झोपडी दिसली आणि त्या अहल्येची कथा सांगतात. तर इंद्राने कपटाने अहल्येला फसवलं असं मानलं जातं. पण वाल्मिकी रामायणात तशी काही कथा नाही आहे. वाल्मिकी रामायणात कथा अशी आहे की अहल्या ही साधारणतः 16-17 वर्षाची तरुणी होती आणि तिचा नवरा गौतम हा 40 वर्षाचा होता. तो जरट होता, ही तरुणी होती आणि असा विवाह झाला. त्यामुळे स्वाभाविकपणे तिच्या लैंगिक इच्छा ह्या अतृप्त होत्या असं वाल्मिकी रामायणातल्या कथेत दिसतं. तर एकदा असाच गौतम ऋषी बाहेर तपश्चर्या करायला गेला असताना तिथे इंद्र आला आणि इंद्राने तिला इच्छा व्यक्त केली की तुझ्याशी मला शरीर संबंध करायची इच्छा. आता वाल्मिकी रामायणातली कथा असं सांगते की गौतमाच्या रूपात तो आला, गौतमाचा वेश त्यांनी परिधान केला होता, त्यामुळे अहल्येला फसवलं गेलं असं आपण समजतो. पण वाल्मिकी रामायणात तशी कथा नाहीये. वाल्मिकी रामायणात कथा अशी आहे की अहल्येने ओळखलं की हा इंद्र आहे आणि ती फार खुश झाली की चला इंद्र आपल्याला म्हणतो की शरीर संबंध करा. मग तिने त्याच्याशी शरीर संबंध केला, त्याने ती खुश झाली आणि देवाशी आपला संबंध आला, डायरेक्ट देवाच्या राजाशी आपला संबंध आला आणि त्यामुळे ती खुश झाली. आणि तो जेव्हा निघाला इंद्र तेव्हा वाटेतच त्याला किंवा दरवाजावर गौतम ऋषी भेटला आणि गौतम ऋषी असं म्हणाला की तू हे पाप कृत्य केलं आहे तर तुला याची शिक्षा झालीच पाहिजे. याबद्दल श्रीपाद दामोदर सातवळेकर यांनी त्यांच्या एका पुस्तकात जी माहिती दिली आहे ती आपण पाहूया. पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकर यांचा उल्लेख वेदमूर्ती असा करण्यात येतो आणि ज्या ग्रंथातला हा संदर्भ आपण घेतला वैदिक धर्मखंड भाग 1, तर हा 1960च्या दरम्यान ते जेव्हा आजच्या गुजरात राज्याच्या बलसाड जिल्ह्याच्या पारडी नावाच्या गावात राहतो, किले पारडी नावानं ते गाव प्रसिद्ध आहे, तिथे त्यांनी स्वाध्याय मंडळ स्थापन केलं. कारण सातारा जिल्ह्यातल्या औंधला ते होते तेव्हा महात्मा गांधीच्या हत्येनंतर त्यांचा प्रिंटिंग प्रेस जाळण्यात आला आणि त्यामुळे त्यांना ते गाव सोडून जावं लागलं. ते वलसाडला गेले, पारडीला राहिले आणि तिथे स्वाध्याय मंडळ स्थापन केला. तिथून त्याने चारही वेदांची भाषांतरं हिंदी भाषेत प्रकाशित केली, महाभारताची भाषांतरं प्रकाशित केली, काही उपनिषदांची केली. फार मोठा ग्रंथसंग्रह श्रीपाद दामोदर सातवळेकरांचा उपलब्ध आहे. महाभारत की समालोचना या ग्रंथाचा उल्लेख आपण यापूर्वी केला होता, 1925चा तो ग्रंथ आहे. हे सर्व ग्रंथ PDF रूपात आजही फुकट उपलब्ध आहे, कोणत्याही प्रकारे पैसे न देता तुम्हाला ते ग्रंथ उपलब्ध होऊ शकतात. तर हा वैदिक धर्म खंड हा सुद्धा ग्रंथ त्यात आहे. त्यात ते पृष्ठ 78 वर त्यांनी अहल्येची कथा या नावाखाली एक लेख प्रकाशित केला आहे. त्यात त्यांनी रामायणातच ती कथा दोन प्रकारे कशी आली आहे, बालकांडात आलेली कथा वेगळी, उत्तरकांडात आलेली कथा वेगळी. उत्तरकांड हे नंतर रचलं गेलं, त्यामुळे ते प्रत्येक प्रक्षिप्त आहे असं अभ्यासक मानतात. तर बालकांडात आणि उत्तरकांडात तिच्या स्वरूपात बदल झाला, काही बदल झाला. नंतर गणेश पुराणात ती कथा आली, त्यात काही बदल झाले. ब्रह्मपुराणात कथा आली, पुढे पद्मपुराण, स्कंदपुराण, अध्यात्म रामायण, आनंद रामायण, शेवटी लिंगपुराण, या सगळ्या ग्रंथांमध्ये ती कथा कसकशी बदलत गेली त्याचा आढावा पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकरांनी घेतला आहे. आणि त्याच ग्रंथामध्ये, ज्या ग्रंथाचा मी उल्लेख केला, वैदिक धर्मखंड भाग 1 मध्ये अहल्येचा जार, जार म्हणजे व्यभिचार कर्म करणारा, म्हणजे अहल्येचा जार कोण, ते इंद्र, असा उल्लेख वैदिक साहित्यात कसा आहे तो त्याचाही संदर्भ यांनी या ठिकाणी घेतलाय, तो अभ्यासकांनी मुळातून वाचावा. तर एक गोष्ट आपल्याला जी माहिती आहे अहल्येची, ती गोष्ट खोटी आहे आणि प्रतिष्ठित झाली आहे, त्याचं जे मूळ रूप आहे ते सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकरांनी केला. यापूर्वी आपण पाहिलं की अहल्येच्या त्या दुष्कृत्यामुळे तिला जो शाप दिला गौतमाने, तो दगड होऊन पडशील, आणि मग ती त्या दगडाला रामाने स्पर्श केल्यावर ती पुन्हा जीवित झाली, अशा प्रकारची कथा प्रचलित आहे. पण ही कथा वाल्मिकी रामायणात नाही आहे. तिची जी माहिती वाल्मिकी रामायणात येते त्यानुसार अहल्येच्या वडिलाचं नाव मुद्गल आणि तिच्या भावाचं नाव देवदास, आईचं नाव मेनका. 16 वर्षी तिचं लग्न 40 वर्षाच्या गौतमाशी झालं आणि गौतम ऋषी घरी नसताना गौतमाच्या वेशात इंद्र आला आणि त्यांनी शरीर संबंध केलं वगैरे वगैरे आहे. आता वाल्मिकी रामायणातल्या बालकांडात असं म्हटलं आहे की तो जरी पापबुद्धीने आला असला तरी देवराजाशी आपला समागम झाला, हा आनंदाचा भाग आहे असं अहल्या म्हणते. ती त्याला म्हणते की मी कृतार्थ झाले आहे, आता तुम्ही लवकर निघा. म्हणजे अशा तऱ्हेने तिच्या इच्छेने हा संबंध आलाय, तिच्यावर अत्याचार काही इंद्राने केलेला नाही. आणि पुढे मग सातवळेकरांनी वाल्मिकी रामायणाच्या बालकांडातील श्लोक क्रमांक 18 ते 23 याच्या आधारे हे सगळी माहिती दिली. हा जो इंद्र आहे त्याच्याबद्दल 2-3 प्रकारचे उल्लेख आहेत की गौतमाने त्याला असं म्हटलं, तुझं वृषण गळून पडेल, म्हणजे अंडकोश गळून पडेल, आणि त्या क्षणी अंडकोश गळून पडलं. आणि मग तो देवलोकात गेला आणि देवलोकातल्या लोकांना सांगितलं की मी देवकार्य केलं आहे, म्हणजे अहल्येशी संबंध ठेवणं, दुसऱ्याच्या बायकोशी संबंध ठेवणं हे देवकार्य आहे असं वाल्मिकी रामायणात म्हटलं आहे. वाल्मिकी रामायणाच्या बालकांडाच्या 48व्या श्लोकात हे म्हटलं आहे. लिंगपुराणात असं म्हटलं आहे की गौतम ऋषी रागावले तेव्हा त्यांनी इंद्राचं वृषण छेदून भूमीवर टाकलं, म्हणजे त्याचं लिंग अंडकोश आहे त्याचं छेदलं, म्हणजे त्याला दगडाने मारलं, तोडून टाकलं. लिंगपुराणातल्या 29व्या अध्यायात ही गोष्ट आहे. आता हे असं अशा तऱ्हेने वृषण गळून पडल्यावर तो गेला आणि तो देवांना म्हणतो की मी देवकार्य केलाय. वाल्मिकी रामायणाच्या बालकांडातल्या 49व्या श्लोकामध्ये जो उल्लेख आहे तो या ठिकाणी सातवळेकरांनी केलाय. अघमुत्पाद ही मया सुरकार्य विदम कृतम, म्हणजे मी आता एक मोठं काम करून आलो, देवकार्य केलाय. सिद्ध चारण आणि इतर ऋषी यांना तो मदत मागतो, ते मदत करतात. मग शस्त्रवैद्य त्या ठिकाणी येतो आणि त्याच्या वृषणाच्या ठिकाणी बकऱ्याचं वृषण लावतो, म्हणजे बोकडाचं वृषण लावतो. आणि मग गौतमाने एक आणखी शाप दिला असे असतो की तुझ्या शरीराला 1000 छिद्र पडतील, भगश पडतील. भगवान हा जो शब्द आहे तो छिद्र असणारा या अर्थाचा आहे या ठिकाणी, या संदर्भात. इतर ठिकाणी भगवान शब्दाचे अर्थ वेगळ्या, त्यावर आपण स्वतंत्रपणे चर्चा केव्हा तरी करू. पण त्याला सहस्र भग, सहस्र नेत्र, मेष वृषण म्हणजे एडक्याचा किंवा बोकडाचं अंडकोश लावलेला या अर्थाचा, अहल्येचा जार हाही त्याचा उल्लेख आहे. म्हणजे इंद्रदेवांचा राजा आहे, आणि तो अशा तऱ्हेने देवकार्य करीत असेल, ते देव कसे असतील? म्हणजे जे पुराणामध्ये आपल्याला देवांचं जे वर्णन आढळतं, त्यामुळे मग पुराणातच पुढे म्हटलं आहे की देवकार्यम न आचरेत, देवचरित्रम न आचरेत, देवाच्या चरित्राचं आचरण करू नये. अशा तऱ्हेने पुराणच पुढल्या काळात सांगतात, कारण अशा कथा ह्या आपल्यावर कुसंस्कार घडवणारे आहेत, म्हणून पुराण लहान मुलांना वाचू देऊ नये, ऐकू नये. अहल्या शब्दाचा अर्थ आपण पाहू. हल म्हणजे नांगर, अहल्या म्हणजे नांगर न चालवलेली जमीन, म्हणजे ज्या स्त्रीचा संबंध पुरुषाच्या लिंगाशी आला नाही, तर लिंगाला नांगर म्हणण्याची प्रथा आहे. लिंग हा शब्द जो आहे त्यातून लांगलम शब्द झाला, त्या लांगलम पासून लिंग शब्द तयार झाला. याबद्दल विद्वानांनी आपापली मतं यापूर्वी मांडलेली आहे, ती आपण पाहिली आहे वेळोवेळी. तर उत्तरकांड जे आहे वाल्मिकी रामायणाचं, त्यात मात्र कथा वेगळी आहे आणि त्यात अशी कथा सांगितली आहे की आपल्या इंद्राणी अहल्येला फसवलं असं अहल्या म्हणते. गौतमाच्या शाप आणि आदेशाबद्दल आपले श्रीपाद दामोदर सातवळेकर म्हणतात की तू आपले अंतःकरण शुद्ध करण्यासाठी अमुक रीतीने वाग, चांगलं वाग, असं गौतम ऋषी म्हणतो. म्हणजे तो काही अहल्येला शाप दगड वगैरे होऊन पण असं म्हणत नाही. आणि रामचंद्र जेव्हा येतील तेव्हा त्या दगडावर तू बस, त्या दगडाला रामाचा स्पर्श होईल तेव्हा तू पवित्र होशील आणि मग तुझ्याशी माझा संबंध येईल, असं म्हणून तो हिमालयात तपश्चर्येला निघून जातो, असं म्हटलंय वाल्मिकी रामायणात. मग विश्वामित्रासह राम लक्ष्मण तिच्या आश्रमातून गेले. राम लक्ष्मणांनी तिचे पाय धरले, म्हणजे असा उल्लेख बालकांडात आहे. रामाच्या पायाचा स्पर्श होऊन ती शिलेची अहल्या बनली असा रामायणात उल्लेख नाही. 8व्या शतकात अनेक प्रकारची पुराणं तयार झाली. त्यानंतर मग 13व्या शतकात गणेश पुराण रचलं गेलं, ज्या गणेश पुराणाचा प्रभाव आपल्या सर्वांवर आहे. रामायणाच्या निर्मितीनंतर साधारणतः रामायणाचा निर्मिती काळ इसवी सनाचं 4थं शतक मानलं तर साधारणतः 900 वर्षानंतर हे गणेश पुराण रचलं गेलं. त्यात इंद्राणी अहल्येला फसवल्याचा उल्लेख येतो आणि त्याच गणेश पुराणात एक चित्रांगद रुक्मांगद नावाच्या राजाचा उल्लेख येतो. म्हणजे आपल्या विदर्भातल्या कौंडण्यपूर या गावचा रुक्मांगद राजा एकदा शिकारीला गेला असताना तो वाचक्नवी ऋषीच्या आश्रमात पाणी प्यायला जातो. तिथे मुकुंदा नावाची त्याची पत्नी आहे, ती त्याला पाणी देते, पण ती त्याच्यावर आसक्त होते आणि तिला ती असं म्हणते की तू माझे शरीर संबंध कर. मुकुंदा म्हणजे अहल्येच्याच कथेची एक आवृत्ती आपल्याला गणेश पुराणात सापडते. अहल्येची कथा सुद्धा गणेश पुराणात आहे, पण ही सुद्धा आवृत्ती आहे. त्यातून गृत्समद नावाचा ऋषी जन्माला आला, ही कथा आपण यापूर्वी पाहिली आहे. तर गणेश पुराणाच्या पहिल्या अध्यायातच आणि 31व्या श्लोकामध्ये असं म्हटलंय, शशापवनिता स्त्रियाम दुष्शीलम त्वम शिलाभव. म्हणजे अशा तऱ्हेने हा संबंध आल्यावर मग शाप देतो तो गौतम ऋषी, तो शाप असा आहे, शीलावान हो, शीलवान हो म्हणण्यापेक्षा शुष्क नदी हो, दगड होण्यापेक्षा शुष्क नदी हो, असा शाप दिल्याचा उल्लेख गणेश पुराणात आहे. स्कंद पुराणात मात्र गौतम हा अहल्येच्या बापाबद्दल स्वतःच तपश्चर्या करतो. अहल्येला तो कोणताही शाप देत नाही किंवा वरदान देत नाही, स्वतःच तो तप करतो, म्हणजे प्रायश्चित्त घेतो. अध्यात्म रामायणात मात्र आश्रमातील शिलेवर बस आणि या शिलेला रामाने स्पर्श केला तर तुला पवित्र होता येईल. आनंद रामायणात पुन्हा शिला म्हणजे दगड हो असं म्हटलंय. म्हणजे रामायणाच्या अनेक आवृत्त्या की अनेक प्रकारची रामायण जी लिहिली गेली त्यातच ही कथा विविध प्रकारे लोकांनी लिहिली त्या काळातल्या साहित्यिकांनी. आणि याच रामायणातली एक गोष्ट आहे, मी काल कवितावली या ग्रंथात सांगितली होती, पण ती कथा आनंद रामायणात आहे की राम जेव्हा शरयू नदीचा च्या पलीकडे जायला एका नावेत जेव्हा बसतात तेव्हा नौकेत बसतात, नावाडी म्हणतो, आधी तुम्ही तुमचे पाय मी नीटपणे धुतो, कारण तुमच्या पायाची धूळ जर माझ्या नावेला लागली तर माझ्या नावेचं रूपांतर एका स्त्रीमध्ये होईल आणि मग बायकोशी माझं भांडण होईल आणि माझा व्यवसाय सुद्धा बसेल. अशा प्रकारची कथा आनंद रामायणात आहे. आता अशा तऱ्हेच्या कथा या मूळ वाल्मिकी रामायणात नाही, पण अनेक प्रकारच्या रामायणात आलेल्या आहेत. त्यामुळे अहल्येची शिळा ही एक अफवाच बनलेली आहे. म्हणून या अफवेवर प्रकाश टाकणारा हा छोटासा लेख खोटंच खोटं पण किती मोठं या पुस्तकात आलेला आहे, त्याचा आपण थोडक्यात परिचय या ठिकाणी करून घेतला. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.